सर्वांना शतायुषी शुभेच्छा. तर अर्चनाताईंनी आपला एक्सपिरियन्स सांगितला, ऑपरेशन करण्यासाठी किती खर्च येणार होता आणि शेवटी आपल्याला जे काही करायचं आहे ते आपण मनावरती घेतल्यानंतर सगळ्या गोष्टी पूर्ण होऊ शकतात. म्हटलं तर आपल्या ताब्यात राहील, म्हटलं तर आपल्या ताब्यात राहील आणि म्हटलं तर बेफाम एखाद्या घोड्यासारखं उधळेल किंवा एखाद्या हत्तीसारखं देखील उधळेल. अशा ह्या मन नावाच्या शक्तीशी आपली आयुष्यभर झुंज सुरू असते. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत आणि काही वेळा झोपल्यानंतर देखील, झोपेत देखील आपलं हे जे मन आहे त्या मनाशी सतत झुंज सुरू असते. आणि ही जर झुंज आपण थांबवायची असेल, ही जर झुंज आपण आपल्या आटोक्यात आणायची असेल तर आपणाला आरोग्य चांगलं असावं लागेल. आणि आत्ताच्या काळात जर आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर आपणाला चांगल्या लोकांच्या किंवा पॉझिटिव्ह लोकांच्या संगतीमध्ये आपणाला यावं लागेल. तर पहा, दोन गोष्टी आहेत, एक आंतरिक आणि दुसरं बाह्य. आता ह्या दोन गोष्टींचा परिणाम सतत आपल्या मनावरती होत असतो, सतत आपल्या शरीरावरती होत असतो. जी बाह्य गोष्ट आहे ती बाह्य गोष्ट म्हणजे काय? काही वेळेला तुम्ही अभ्यास करत असता, बाहेर कुठेतरी एखाद्या ठिकाणी डीजे लागलेला असतो. काही वेळेला तुम्हाला शांत बसायचं असतंय, त्यावेळेला बाहेर कशाचा तरी कर्कश आवाज असतोय. काही वेळेला तुम्हाला बाहेर फिरायला जायचं असतंय, धो धो पाऊस पडत असतो. ह्या सगळ्या बाह्य गोष्टी आहेत. परंतु ह्या बाह्य गोष्टीपासून आपण बऱ्याच वेळेला मुक्तता मिळवू शकतो, एकांतपणा मिळवू शकतो. परंतु प्रत्येकाच्या अंतरामध्ये किंवा आंतरिक गोष्ट जी आहे त्याच्यामध्ये एक घालमेल सुरू असते आणि ती घालमेल कुठली असेल तर ती आपल्या मनाची घालमेल असते. पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, मस्तपैकी रस्त्यावरून जात असताना आपणाला वड्याचा वास येत असेल, भज्याचा वास येत असेल, आपण काही सेकंद त्या ठिकाणी थांबतो. मनाची घालमेल सुरू असते, आंतरिक घालमेल सुरू असते की आपण आता वडा खायला काय हरकत नाही, बाकीचे खायला लागलेत. आणि त्याच वेळेला आपल्या डोक्यामध्ये किंवा दुसरं मन म्हणत असतंय, अरे खाऊ नकोस, वजन वाढेल, उद्या आपणाला 1-200 ग्रॅम किंवा 50 ग्रॅम वजन वाढलेलं असेल तर आपणाला जे आपण वेट लॉस मध्ये भाग घेतलेला आहोत त्याच्यामध्ये आपला काटा वरचा दिसेल.
ही आंतरिक घालमेल असते. परंतु ह्या आंतरिक घालमेलवरती आपण नियंत्रण ठेवायचं असेल तर आपणाला योगाच्या माध्यमातूनच आपण हे नियंत्रण ठेवू शकतो. कारण दुसऱ्या गोष्टीच्या माध्यमातून आपण कितीही प्रयत्न केला तर होऊ शकत नाही, कारण योग हे त्याचं बेसिक आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण ज्या वेळेला एखाद्या लहान गोष्टीची आपण मोठ्या गोष्टीची सुरुवात करतो, परंतु पहा, मला जर जंगलातून जायचं आहे, घनदाट असं जंगल आहे आणि हातामध्ये मात्र माझ्या एक दिवा आहे किंवा प्रकाश, छोटासा प्रकाश आहे, आणि माझ्या मनामध्ये जर विचार आला की हे बापरे, मला हे जंगल पार करायचं आहे आणि मी ह्या छोट्याशा या प्रकाशामध्ये जंगल कसं पार करू शकेन, हा माझा मनाचा विचार, आंतरिक घालमेल आहे. परंतु जर दुसरं मन म्हणत असेल किंवा आपण मनाने ठरवलं, अरे चालायला तर लाग, तू चालायला लागल्यानंतर 2 पावलं पुढे जाशील, त्यावेळेला तिथं प्रकाश होईल, त्याच्या पुढे गेल्यानंतर आणि 2 पावलाचा प्रकाश मिळेल, 4 पावलाचा प्रकाश मिळेल. असं जसं तू पुढे पुढे जाशील तसं त्या छोट्याशा प्रकाशाच्या साहाय्यानं तू बाहेर येशील. तसं आपण देखील उद्देश ठेवलेला होता, यम झालं, नियम झालं, आसन झालं, प्राणायाम झालं, प्रत्याहार झालं, ध्यान, धारणा आणि समाधी या 8 स्टेजेस मध्ये आपण कुठं बसलेलो आहोत हे प्रत्येकाला एकांतात बसून मनाची जी घालमेल होणार आहे ती घालमेल न करता आपण तिथं बसून समजू शकतो, मी यम मध्ये आहे काय, नियमामध्ये आहे काय, आसनामध्ये आहे काय, प्राणायाम मध्ये आहे काय, प्रत्याहारमध्ये आहे काय, ध्यानमध्ये आहे काय, धारणामध्ये आहे किंवा समाधीमध्ये आहे. जसं आपण त्या जंगलातून मस्तपैकी बाहेर येऊ शकतो, कारण प्रकाश जरी आपल्याला 2 पावलाचा देणार असेल, जशी माझी 2 पावलं पुढे जाईल तसं माझा प्रकाश पुढे जाईल, तसं आपण टप्प्याटप्प्यानं, सावकाशपणानं, हळुवारपणे का असना, संत गतीनं का असना, कारण आपणाला माहित आहे कासवाची आणि सस्याची गोष्ट कोण जिंकलं ते आपणाला माहित आहे. तसं आपण योगामध्ये देखील कासवाच्या संत गतीनं जाऊया, परंतु त्याच्यामध्ये स्थिरता असू दे, स्टॅबिलिटी असू दे आणि दुसऱ्या बाजूला त्याच्यामध्ये कंटिन्युटी असायला पाहिजे किंवा सातत्य असायला पाहिजे. ज्या लोकांचं सातत्य आहे मग त्यांच्या बीपीच्या गोळ्या कमी झाल्या, शुगरच्या गोळ्या कमी झाल्या, थायरॉइडच्या गोळ्या कमी झाल्या, अनेक डॉक्टर लोकांनी मोठमोठे ऑपरेशन्स करायला सांगितलेले होते, ते ऑपरेशन्स देखील कमी झाले. मग हा जो आपला बाह्य आणि आंतरिक, मग बाह्य गोष्टीवरती देखील बऱ्याच वेळेला आपण आपल्या मनाचा रिमोट कंट्रोल जो आहे तो रिमोट कंट्रोल अनेक लोकांच्या हातामध्ये दिलेला असतो.
आणि आपण प्रत्येक व्यक्तीची काळजी करत असतो. आणि ज्या वेळेला आपण अनेक लोकांच्या हातामध्ये हा रिमोट देत असतो त्यावेळेला ऍक्सिडेंटली म्हणा किंवा अप्रत्यक्षरित्या आपण आपल्या मनावरती बोजा करून ठेवतो आणि आपण त्यांच्या पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्यावेळेला आपणाला वाटत असतंय आपलं काहीतरी चुकत आहे. कारण बाह्य गोष्टीवरती बऱ्याच वेळेला तुम्ही काय करू शकाल, दुसऱ्या बाजूला नियंत्रण ठेवू पण शकाल तुमच्या हातामध्ये जे आहे ते, आणि तुमच्या हाताच्या बाहेर जे आहे त्याच्यावरती तुम्ही नियंत्रण ठेवू शकणार नाही. परंतु आंतरिक गोष्टीवरती मात्र जी मनाची घालमेल सुरू असते त्याच्यावरती मात्र आपण नियंत्रण ठेवू शकतो ना. म्हणजे नियंत्रण ठेवायचं असेल तर आपल्याला काय करायला पाहिजे, साध्या सोप्या गोष्टी. या कॉलवरती बऱ्याच मॅडम्स आहेत किंवा बरेच ऑफिसमध्ये काम करणारे जेंट्स वगैरे आहेत. तर पहा, वर्षातून किंवा एखाद्या व्यक्तीची बदली झाल्यानंतर आपण काय करतो पहा, घर बदलतो, जागा बदलते, किंवा वर्षातून दसरा असेल, दिवाळी असेल, त्यावेळेला आपण घर झाडून काढत असतो, घर स्वच्छ करत असतो. आणि घर स्वच्छ करत असताना घरामधल्या ज्या चांगल्या वस्तू आहेत त्या चांगल्या वस्तू आपण एका बाजूला ठेवतो आणि त्याच्यानंतर ज्या वाईट वस्तू आहेत किंवा ज्या अडगळीच्या वस्तू आहेत त्या अडगळीच्या वस्तू आपण काय करत असतो, एका कोपऱ्यात ठेवत असतो किंवा त्या बाजूला काढत असतो. कारण आपणाला माहित आहे जी जुनी वस्तू आहे त्या जुन्या वस्तूच्या ठिकाणी नवीन एखादी वस्तू काय करणार आहे, आपलं अस्तित्व ठेवणार आहे. त्यावेळेला आपण ती जुनी वस्तू जी उपयोगाची नाही आहे ती जुन्या वस्तू आपण बाहेर टाकत असतो किंवा त्याचा काय उपयोग नाही म्हणून आपण टाकत असतो. तसं आपल्या मनामध्ये जे विचार आहेत, जे चांगले विचार आहेत ते आपण रुजवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे आणि जे वाईट विचार आहेत ते वाईट विचार आपण जर ज्या त्या वेळेला मनातून काढून टाकलो तर एक गोष्ट चांगली होईल की आपण फ्रेश होऊ शकेल आणि सतत तुम्ही पॉझिटिव्ह लोकांच्या विचाराच्या सानिध्यामध्ये असाल किंवा जे होकारार्थी लोक आहेत त्या होकारार्थी लोकांच्या सानिध्यामध्ये असाल आणि तुम्ही देखील काय व्हाल, होकारार्थी होईल किंवा पॉझिटिव्ह होईल. कारण जसं घरातला पसारा असतो तसं आपल्या मनामध्ये देखील अनेक प्रकारचा पसारा असतो आणि तो पसारा आपण काय करत असतो पहा, सतत साठवून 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 ठेवून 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 मग जी एखाद्या ऑफिसमध्ये बॉस असतो, तो बॉस आपल्या खालच्या माणसावरती राग काढत असतो, तो त्याच्या खालच्या माणसावरती राग काढत असतो, मग शिपायावरती राग काढत असतो, शिपाई बायकोवरती राग काढतो, मग बायको त्या मुलांच्या वरती राग काढत असते. म्हणजे अशा प्रकारे आपण तो कचरा साठवून ठेवलेला असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला दोन गोष्टींची अत्यंत पहा, आता धावत्या युगामध्ये आपण दोन गोष्टीच्या पाठीमागे लागलेलो आहोत. एक म्हणजे साठवणूक करायची आणि दुसरी म्हणजे गुंतवणूक करायची. आता साठवणूक कोणत्या गोष्टीची करायची आहे आणि गुंतवणूक कोणत्या गोष्टीची करायची? आपण शतायुषी फॅमिलीच्या मार्फत सकाळी 5:30 ते 6:30 असेल किंवा 6 ते 7 असेल किंवा 7:15 ते 8:30 असेल किंवा दुपारीचा 4 ते 5चा प्राणायाम असेल, ही आपली गुंतवणूक आहे. ही आपली गुंतवणूक आहे. आणि ह्या गुंतवणुकीच्या माध्यमातून शेटे सरांच्या वाक्यात सांगायचं झालं तर आपण ज्या पॅसेंजर गाडीमध्ये बसलेलो आहोत ती पॅसेंजर गाडी टप्प्याटप्प्यानं पुढे पुढे जाणार आहे, ती एकदम सुपरफास्ट जाणार नाही. ही आपली काय आहे, साठवणूक आहे. किंवा कोणत्याही प्रकारचा आजार न होणे, आजार होऊ शकेल परंतु त्या आजारातून आपल्याला बाहेर पडायचं आहे आणि नॉर्मल लाईफ जगायचं असेल तर आपणाला परत एकदा त्या योगाच्या माध्यमातून आपणाला काय करावं लागेल की आपलं स्वतःच तरी आरोग्य चांगलं करण्याचा आपण प्रयत्न करूया, परंतु त्याचबरोबर आपण दुसऱ्या लोकांचं देखील आरोग्य सुधारण्याचा आपणाला प्रयत्न करायला पाहिजे. ही जी गुंतवणूक आहे आणि जी साठवणूक आहे याच्यावरती आपण जरा विचार करायला पाहिजे. कारण गुंतवणूक चांगल्या गोष्टीची, एखाद्या शेअर मार्केटमध्ये आपण पैसे गुंतवलो तर त्याच्यापासून मिळणारी जी साठवणूक आहे किंवा तिथं आपण SIP मध्ये भरपूर पैसे आपण साठवून ठेवू शकतो. तसं दुसऱ्या बाजूला जर आपण आपल्या आरोग्याची गुंतवणूक चांगल्या पद्धतीने केली तर भविष्य काळामध्ये आपलं जे आयुष्य आहे ते चांगलं आयुष्य म्हणजे एक प्रकारची साठवणूक आहे. कारण एक प्रार्थनेमध्ये असं वाक्य म्हटलेलं आहे पहा, लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, घेतला जो श्वास आता तो पुन्हा न लाभणे. कारण जे आयुष्य आपणाला मिळालेलं आहे, मग कोणतीही व्याधी असू दे, त्या व्याधीतून आपण मुक्त होणार आहोत आणि पुढे पुढे आपण जाणार आहोत. म्हणून जे आयुष्य मिळालेलं आहे, जो आजचा दिवस आपणाला मिळालेला आहे, आजचा तास मिळालेला आहे, त्याच्यामध्ये आपण मस्तपैकी पॉझिटिव्ह राहूया, हसत राहूया, दुसऱ्यांना देखील हसवूया. कारण रडवायचं कोण पण कुणाला रडवू शकते साध्या साध्या गोष्टीमध्ये.
मग तसं न करता आपण सगळ्यांना हसवूया आणि जे आयुष्य आपल्याला लाभलेलं आहे त्या आयुष्यामध्ये आपण स्वतः तरी काय करूया, गुलाबाच्या फुलासारखं किंवा कोणत्याही फुलासारखं उमलूया आणि दुसऱ्यांना देखील उमलण्याचा प्रयत्न करूया. परंतु आता आपलं काय झालेलं आहे पहा, आपण कशाचा विचार करतोय? हमें हे न सोचना है हमें क्या मिला है, हम हे सोचे किया क्या है अर्पण. आपलं फक्त काय आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचनम. आपण फक्त कर्म करत राहायचं आहे. परंतु आपलं काय झालेलं आहे, कर्म करत असताना प्रत्येक माणसाच्या मनामध्ये अशा प्रकारचा विचार आहे, याच्यातून मला काय फायदा मिळणार. असं न फायदा मिळवता आपण फक्त हे विचार करायला पाहिजे, आपण काय त्याच्यामध्ये अर्पण केलेलं आहे, आपण काय त्या ठिकाणी डेडिकेशन दिलेलं आहे, आपण काय त्या ठिकाणी डिव्होशन दिलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर आपण सगळ्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो अतिशय चांगला करू शकतो, पॉझिटिव्ह करू शकतो. आणि जे बाह्य आणि आंतरिक आहे किंवा घरातला जो कचरा आहे तो कचरा जसं साफ करता, मग 2 महिन्यातनं करत असाल, 5 महिन्यातनं करत असाल, वर्षातनं करत असाल, तसं आपल्या मनामध्ये साठवलेला जो कचरा आहे तो त्या मिनिटालाच साफ करा, त्या तासालाच साफ करा किंवा त्याच दिवसाला साफ करा.
ते गॅस बंद कर.
त्याच्यावरती सतत विचार करत बसू नका.
बंद कर.
आणि असा जर कचरा आपण दररोज साफ करायला लागलो, कारण खोलीतलं सगळं स्वच्छता आपण करायला लागलो तर खोली स्वच्छ होईल आपली. तसं आपलं मन एकदा स्वच्छ झालं की सगळ्या गोष्टी आपल्याला अतिशय स्वच्छ आणि मस्तपैकी दिसू शकतील. तसा हा कचरा आपण दररोज मनातून काढून टाकूया. आणि मनातून काढून टाकण्यासाठी आपणाला भरपूर वेळ असतो, त्याच्यामध्ये तुम्ही स्वतः एक्सप्रेस करा किंवा त्याला इंट्रोस्पेक्शन असं म्हणतात. स्वतःच स्वतः आत्मपरीक्षण आपण करू शकतो आणि आलेला कचरा आपण बाजूला सारू शकतो. धन्यवाद ताई.